तर नमस्कार, जय शिवराय मित्रांनो, मी sham shitap माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये नवीन व्हिडिओत पुन्हा एकदा तुमचं मनापासून स्वागत करतो. तर थंबनेल आणि टायटलवरून समजलं असेल मी कुठे चाललो आहे ते. आज आहे शनिवार, मी चाललो आहे मुंबईला नमन शूटिंग करण्यासाठी किंवा नमन बघण्यासाठी. आमच्या कोकणातील यूट्यूबर्सने आयोजित केलेले आहे कोकणचे बहुरंगी नमन, त्रिमूर्ती कलामंच नमन मंडळ चिपळूण यांचं नमन आहे. हाऊसफुल शो झाला आहे. तर मी चाललो आहे मुंबईला ट्रेनने. इकडे मी एकटाच आहे, आता गावात आहे माझ्या, चाललो आहे मी. ट्रेन आहे आता 9ची, नेत्रावती एक्सप्रेस. तर माझ्याबरोबर आहेत किरण दादा गवळी यूट्यूबर, त्यांच्याबरोबर मी चाललो आहे. तर पुढे ट्रेनमधून पण मी एकटाच आहे, कारण मी जनरल डब्यातून जनरलमध्ये जाणार आहे. तिकीट काढलेलं नाही आहे माझं, आता जाऊन तिकीट काढायचं आहे स्टेशनला. आणि किरण दादांचं बुकिंग केलेलं आहे. तर एक 2-3 वर्षानंतर मुंबईला जातो आहे आणि पहिल्यांदाच मी एकटा जातो आहे, प्रवास करतो आहे. आणि खास म्हणजे दिवसाचा प्रवास मी पहिल्यांदाच करतो आहे मुंबईचा, रत्नागिरी ते मुंबई दिवसाचा प्रवास पहिल्यांदाच करतो आहे. तर चला, खूप ट्रेन आले कुडाळपर्यंत, चेक केले आत्ता. चला तर भेटूया डायरेक्ट रेल्वे स्टेशनला. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मित्रांनो, पोचलो आहे रत्नागिरी रेल्वे स्टेशन. पोचलो आहे रत्नागिरी रेल्वे स्टेशनला. तिकीट वगैरे काढलं आहे. किरण दादा आलेत आतमध्ये. ट्रेनला वेळ आहे, 9चं टायमिंग आहे. बघूया किती वाजेपर्यंत येते. आणि हे आपले किरण दादा, सुप्रसिद्ध यूट्यूबर किरण दादा गवळी, यांच्याबरोबर मी आज जाणार आहे. मला काही एवढं ट्रेनचं काही कळत नाही, तरी पण त्यांच्याबरोबर जातोय मी त्यांच्यासोबत. ते पण आज आयोजकच आहेत तिकडे <laughs> नमनचे. तर फायनली पोचलोय प्लॅटफॉर्मवरती. किती, 2 नंबर ना?
हा, 2 नंबर.
मित्रांनो, आता प्लॅटफॉर्मवरती आलोय आम्ही मगाशीच. ट्रेन आमची अर्धा तास लेट आहे, नेत्रावती एक्सप्रेस. इंदोर आली, इंदोर. इंदोर कोचुवेली, कोचुवेली, इंदोर कोचुवेली एक्सप्रेस.
आपली निवसरला आहे ते. हो, आपले निवसरला आले.
हा, दिवसर किती लांब आहे? जवळ आहे ना?
हो, जवळ आहे. आता निवसर नंतर लगेच येते.
10 वाजेपर्यंत येते. 10 नंतर 11, 12, 1, 2, 3, 4, 5, 6, 8 तास.
9:44. मित्रांनो, 1.5 तासाच्या प्रतीक्षेनंतर 1.5 तास लेट आहे ट्रेन आणि आलेले आहे नेत्रावती एक्सप्रेस. चला मुंबई.
1 तास लेट आहे.
एक दीड तास, दीड तास झाला, 1.5 तास लेट झाली.
लाज वाटली पाहिजे. 1.5 तास. नमन कसं भेटायचं आम्हाला?
मला पडदा सोडा वाटते. नेत्रावती एक्सप्रेस. फायनली मित्रांनो बसायला भेटलाय. गर्दी नाही, रिकामी ट्रेन. खाली आहे ट्रेन पूर्ण, बसायला भेटलाय. तर फायनली मित्रांनो ट्रेन सुटलेली आहे रत्नागिरीवरून. चलो बाय बाय रत्नागिरी. नो मित्रांनो, रत्नागिरी नंतरचं पहिलं स्टेशन आहे या ट्रेनचं संगमेश्वर. संगमेश्वरला आले ट्रेन. 11:30 वाजलेत. संगमेश्वर रोड. मी दिवसाचं मुंबईला पहिल्यांदाच जातोय असं ट्रेनमधून, तर रात्रीचं वगैरे गेलेलो आहे.
5-10 मिनिटं
चिपळूण, चिपळूण 12 वाजून 8 मिनटं झाले चिपळूणला आले ट्रेन. गर्दी आहे भरपूर इकडे, मरणाची गर्दी आहे. चंदीगड, तिरुवनंतपुरम नॉर्थ काय
नॉर्थला जाणार.
हे बघा इकडे आता पाणी लावलं त्यांनी सगळ्यांनी. इकडे टाक्या फुल करतायत इकडे. हे झाले फ्लो. तर आपोआप हे बघा सुटेल बघा कसं हे पाईप सुटले. <laughs> पनवेल गर्दी बघा किती आहे पनवेलला. पनवेलला आलोय आता, गर्दी आहे खूप. तर फायनल मित्रांनो उतरलोय ठाण्याला. 4:30 वाजलेत. आता इथून लोकल ट्रेनने दादरला जाणार. फायनली मित्रांनो दादरला पोचलोय, लोकलमधून आलोय. आता डायरेक्ट हॉलला जायचं आहे. मित्रांनो पोचलोय छत्रपती शिवाजी महाराज नाट्य मंदिर हॉलजवळ. आता आतमध्ये जाऊया, फ्रेश वगैरे व्हायचं आहे जरा.
कार्यक्रम आहे तो बॅनर
चला आतमध्ये चला. तर हा आपला आहे कार्यक्रम इकडे. 7:30चं टायमिंग आहे. कोकणातले युट्यूबर्स कोकणकर सीडी यांचं आगमन झालेलं आहे. चंदन दर्डे आयोजक अच्छे.
हे आमचे नमन नमन, मुजरा घ्यावरती गाना करीतो नमन नमन, मुजरा घ्यावरती गाना.
पहिले नमन हे धरणी मातेला, दुसरे नमन हे गजाननाला, तिसरे नमन हे कर्णेश्वरीला, चौथे नमन हे चौथी.
<laughs> गणेशा, गणेशा देवा, वाचव मला, वाचव मला देवा, गणेशा वाचव मला देवा. देवा, माझं गर्वहरण झाले देवा. देवा, मी नाही आता कोणाला त्रास देणार देवा. देवा वाचव, वाचव. अशा रीतीने गजासुराने उंदराचे रूप घेतले.
हा, पालखी बरोबर माझा.
बिगीन मथुरेच्या बाजारात, चला सयानो जाऊ बिगीन मथुरेच्या बाजारात.
का बोला तुम्हाला पेंद्याआधी तू सांगशील का? पेंद्याआधी तू सांगशील मला सोडत नाही बघ या बायका. पेंद्याआधी तू सांगशील का मला सोडत नाही बघ या बायका.
पेंद्याआधी का सांगशील का मला सोडत नाही बघ या बायका. पेंद्याआधी का सांगशील का मला सोडत नाही बघ या बायका.
मी लय देखना रूपान चिकना, तरी म्हणतात मला या रेखना, तरी बी म्हणतात मला या अंगाने असलो जरी मी लुकडा, चंद्रावाने माझा रुपडा.
मुखडा चंद्रावाणी माझा.
लागला पायाला बांबू मी कुणाला सांगू, लागला पायाला बांबू मी कुणाला सांगू, पेंद्याआधी तू सांगशील का? पेंद्याआधी तू सांगशील का मला सोडत नाही बघा या बायका. पेंद्याआधी तू सांगशील.
हा मग ह्या
अरे कशाला काय कशाला? येडास का तू येडा?
आलं.
सोटूचा विषय लय हार्ड आहे. सोटूचा विषय लय हार्ड आहे. आता कोकण गाजवलाय, आता फक्त मुंबई गाजवायची राहिले.
अरे बाबा ये मुंबई गाजवता गाजवता तू चालत जाशील ना? हा,
नाही. ये आधी थांब, मला तूच बोलवलीस ना?
असा एक कानपाड फोडू का तुझा? हा, मी तुला कधी आता मी तुला कधी बोलवली?
खोटा बोलतोय. मला तूच बोललास तिकडे गुरं सोडायला जायचेस म्हणून मी आला.
अरे
हे प्रभु हरि नाम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंद, हे क्या हुआ, हे क्या हुआ? बाबा बाबा
एकदम चीप नाईटीचा घोट घे तुझ्या. एकदम गप.
बाबा.
गप उठतो उभा राहा. एकदम चीप.
या या.
अरे हे सोटो, अरे आयला काय पाणी बाजार बोलवतोस की काय?
काय पण होतं पण तू आया. बाबा मेलाय. ए आया चल ना.
अगं हे सुदामा, ए अरे बाबा त्याला आण.
छोटी आहे ना तर तो मोठे आहे का जातो. ए आये. बाबा मेलाय. ए आये. ये ना. अशी घेते, असं घेते.
अरे बाबा उठला, झुकेगा नाही साला.
अरे मेलास, अजून किती झुकवायचा राहिलाय? त्याची अख्खी शाप झोपवली होती तिथं मला. मेला नाही तर झुकवणार.
अरे मी तुला पाठवली कशाला?
हा. आलं पा.
आजचे आयोजक कोकणचे युट्यूबर यांचे एक नाव घ्यायचंय. मावशी, कोकणचे युट्यूबर.
चांगला खणखणीत घ्या.
तुला काय करायचंय रे?
तुला काय मला राग येतोय.
ऐका तर, आज या नाट्यगृहामध्ये आमचे लाडके कोकणचे युट्यूबर यांच्या वतीने आज आमच्या कार्यक्रमासाठी आमचा मोठा भरगच्च कार्यक्रम हो म्हणून मी त्यांचं नाव घेते.
हा.
ऐका तर रसिक हो.
अगं घे तो हिथं घेऊ घेऊ तो फाटल इथपर्यंत.
या शिवाजी मंदिर नाट्यगृहामध्ये जमली होती सारी भक्तांची दाटी.
हा.
या शिवाजीगृह नाट्य मंदिरमध्ये जमली होती सारी भक्तांची दाटी.
बाई.
आणि माझ्या लाडक्या आयोजित युट्यूबरांचं नाव घेते या माझ्या जमलेल्या साऱ्या रसिक प्रेक्षकांसाठी.
आलं बाबानो, ताल्या तरी वाजवा. म्हणतो काय?
आता काय झालं ग? अगं कोण? इकडे तिथं होता नाही अगं.
काय त्याचा पडतील.
अगं तिथं बाजूला जायला आले. मी कशाला आलेस ग मेले? आणि तुझं काय रे मेल्या?
माझी आई तर नाही.
अगं मी आता जातो.
ते काय रे मेल्या?
आता आपण दोघांनी चालत चालत
चालत चालतच
तुझं म्हणणं तरी काय रे?
घेतो मग.
मला ए मावशी, जरा इकडे.
काय रे? आली बरं.
मला अंगावर घे,
मेला मरतोय. बोल लवकर, काय रे?
अगं मेलीच नाही तर मावशी
मला अंगावर घे, मी तुझं नाव घेतोय.
घे बरं, घे बरं.
पण जरा सावकी, माझा गलतोय.
काय रे? काय मेल्या?
अगं मेले शेंबूड.
असा म्हण. मेला, बोल लवकर.
त्याच्या रागाला लागू नको. ए पतंगे.
हांड्यावर हांडे सात,
हांड्यावर हांडे सात,
हांड्यावर हांडे सात,
हांड्यावर हांडे सात.
मधल्या हांड्याला पडला भोक,
मधल्या हांड्याला पडला भॉ.
म्हातारी बसली पाटावर, तिने केला भोक.
हा.
अरे
आलं
म्हातारीचा पाप फुटला.
आलं तरी मी तिला सांगता मागासपासून ह्याला लालाच घेऊ नको तर मेली कशी म्हणते, माझं सोनू र, माझं पप्पू र.
ए, आम्ही चाललो आमच्या बाजू.
राधा तुझ्यासाठी व्याकुळ, शोधिते रे सारा गोकुळ. राधा तुझ्यासाठी व्याकुळ, शोधिते रे सारा गोकुळ. सप्त सूर गगनी हे विखुरले रे कान्हा, सप्त सूर गगनी हे विखुरले, बहरले तुझ्या सवे जीवन हे बहरले.
तर मित्रांनो, नमन बघून झालेलं आहे आणि आता आम्ही रिटर्न चाललो आहे. दादरवरून ठाण्याला आलो आहे लोकलने. आता ठाण्यावरून ट्रेन पकडणार आहोत. आता ठाणे स्टेशनला आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला धन्यवाद. चला तर परत भेटू नवीन एका व्हिडिओ. Bye bye.